बरोबर बसलेलो आहे आणि आपली जी चर्चा झाली स्वतः मॅडम महासंचालक मॅडमनी भाग त्याच्यामध्ये घेतला आणि त्या पद्धतीनं जे काय ठरलं आपलं ते थोडस आपण सांगा म्हणजे उपोषण करते ते ऐकणार आहेत आणि त्यानंतर ती लिखी ऑर्डर स्वरूपात आपण ते पाठवून द्या हा आधीची त्यांना चौकशी आदेश देत होता नाशिकच्या oh. नाशिकच्या ना कारण नाशिक आणि बाहेर पधिकारी आता नाशिक ग्रामीणचा चौकशी आदेश त्यांना ती चौकशी एका व्यवस्थित भोकळी आणि असून देत आहे कावत आहे

जे कोणी दोषी आढळ त्याच्यावर कारवाई करण्याचं आणि ही सिस्टीम कायमची चांगली व्हावं याच्याकरता त्याच्यातून निर्णय व्हावेत एवढीच अपेक्षा आहे सगळ्यांची हा तुमचा लेख आता हे तुम्ही बोललेले आहेत सगळ्यांनी ऐकलेले आहे त्यामुळे आता तुमचं लेख ही किती वेळात येऊ शकतं